मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राजू पाटील जे लक्षाचे मालक आहेत त्यांची मित्रांनो मेहनत कामी आली आणि आदत वयातच लक्षाने मित्रांनो मालकाचं एवढं नाव केलं की मित्रांनो डबल हिंद केसरी झाला आदत वयामध्येच लक्षा. आणि लक्षा मित्रांनो प्रियांश आर्यन नवनाथ जगदाळे व प्रथमेश राजू पाटील आगाशिवनगर यांच्या नावाने पळतो. मित्रांनो, लक्षा पहिल्यांदा ओपनच्या मैदान म्हणजे वडकी हिंद केसरी मैदानामध्ये पळताना दिसलेला आणि मित्रांनो त्या मैदानामध्ये दोन्ही आदत आदतचा साज पाहिलेला, आदत किंग लक्षा आणि आदत किंग सचिन. आणि मित्रांनो सुंदररित्या मित्रांनो गाडी गटपास झालेली त्या मैदानामध्ये आणि मित्रांनो सुंदर असं स्पीड लागलेलं गटाला त्या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये. आणि मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्ये लक्षाची चिठ्ठी निघाली आणि त्याच सेमीमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि मथुरचा त्या मैदानामध्ये पहिरा होता. ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी अमित शेठ भाडे वाघोली पुणे यांचा हिंद केसरी चिमण्या. चिमण्या आणि मथुर त्या सेमीमध्ये होते, सेमी क्रमांक 1मध्ये वडकी हिंद केसरी मैदानामध्ये. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो दोन्ही आदत साज, आदत किंग लक्षा आणि आदत किंग सचिन यांनी मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्ये विजय प्राप्त केला आणि त्यानंतर फायनलसाठी पात्र झाले. मित्रांनो मथुर आणि चिमण्याची हार झाली त्या सेमीमध्ये. आदत किंग लक्षा त्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाला आणि हिंद केसरीसाठी मानकरी झाला त्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो त्या वडकी हिंद केसरीच्या मैदानामध्ये आदत किंग लक्षा आणि सचिन द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले वडकी हिंद केसरी मैदानामध्ये. आणि त्या मैदानामध्ये हिंद केसरी किताब हिंद केसरीचे मानकरी ठरले आदत किंग लक्षा आणि सचिन. त्यानंतर मित्रांनो मालकांनी ठरवलं की पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये देखील हीच गाडी पळवायची आणि मित्रांनो तसंच झालं. पुसेगाव हिंद केसरी ओरिजिनल हिंद केसरी मैदान पुसेगाव या मैदानामध्ये हीच गाडी आदत किंग सचिन आणि आदत किंग लक्षा हीच गाडी आपल्याला पळताना दिसली. सुंदररित्या मित्रांनो गाडी गटपास झाली, सेमीसाठी पात्र झाली आणि मित्रांनो सेमी देखील सुंदररित्या अशी गाडी गटपास झाली. आणि मित्रांनो त्यानंतर ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरीचे मानकरी ठरले आदत किंग लक्ष्या आणि आदत किंग सचिन या आदतनी मित्रांनो ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घातला. अखंड मित्रांनो, जेवढे वर्ष झाले ओरिजिनल हिंद केसरी पुसेगावचं मैदान होतं आहे, त्या मैदानातील इतिहासामध्ये नोंद झाली अशी ही नोंद होती. एका दोन्ही आदतांनी मित्रांनो प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरीचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सचिन बऱ्याच मैदानामध्ये पाहताना दिसला, बऱ्याच टॉप नंदींसोबत. त्यानंतर मित्रांनो भव्य दिव्य असं यात्रेचं मैदान झालं, औंधचं मैदान, औंध तालुका खटाव जिल्हा सातारा इथलं यमाई देवीच्या यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये आदत किंग डबल हिंद केसरी लक्ष आपल्याला पळताना दिसला आणि लक्षाचा पहिरा होता साखरवाडीकरांचा बावऱ्या. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली, गटाला निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं. सेमीला देखील मित्रांनो निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं. आणि मित्रांनो सेमीमध्ये लक्ष्या आणि सचिन ही विरुद्ध गाडी लागली. मित्रांनो, एकाच सेमीमध्ये गाडी होती आणि मित्रांनो भावाभावांमध्ये आपल्याला लढत बघायला मिळाली आदत किंग लक्ष्या आणि आदत किंग सचिनमध्ये. आणि मित्रांनो आदत किंग लक्ष्या फायनलसाठी पात्र झाला आणि यमाई केसरीचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो एक भव्य दिव्य असं मैदान झालं कातरखटाव येथे, त्या मैदानामध्ये देखील हीच गाडी पळाली, साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि आदत किंग लक्ष्याची गाडी. आणि मित्रांनो सुंदर अशी गाडी कात्रेश्वर केसरीचे मानकरी ठरले आदत किंग लक्ष आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या. आणि मित्रांनो आदत वयामध्ये एवढा धुमाकूळ घालतोय तर मित्रांनो पुढं अजून किती मैदानामध्ये मैदान गाजवू शकतो लक्ष.